हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. स्वागत आहे आपला आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. मी मयुरी. तर तुम्ही कशा आहात? नक्कीच मस्त असणार आणि अशाच सगळ्यांनी आनंदात राहा आणि आम्हाला पण आनंदात ठेवा, कारण की हे आयुष्य पुन्हा पुन्हा नाही आहे, एकदाच मिळत असतं आयुष्य. त्यामुळं कसलं दुःख न घेताच पुढे चालायचं, काही कुणाचा विचार करायचा नाही, काय नाही, फक्त पुढे चालत राहायचं आणि आपली दोन मुलं आहेत त्यांच्यासाठी जगत राहायचं, आहे की नाही? हो का? तुझे कपडे धुवून झाले का? झाले का? लय बोलते, एवढी बोलते ना काय विचारू, खूप बोलते. काय काय शब्द तिला अजून चांगले बोलायला येतात, पण काय काय शब्द खूप स्पष्ट बोलते आणि खूप छान बोलते. तर आज बघा लवकर कामं आवरतात, अजून किचन फक्त आवरायचं राहिलं आहे, सगळी कामं आवरलेत आज. म्हटलं चला आता किचन आवरायचं आहे, कारण की आज सकाळी लवकर उठले. संभव गेला ट्युशनला, सॉरी संभव गेला शाळेत. आज कबड्डीची स्पर्धा वगैरे, रनिंग वगैरे त्याची नाही का, रनिंगमध्ये त्याने भाग घेतला आहे. मग तो गेला आज, त्याला सोडून आले 7 वाजता. थंडीतून, थंडी वाऱ्यातून पण हिला पण घेऊन जावं लागतंय, काय करणार. <clears throat> जे आपले नशिबात आले ते काढायचं, दुसरं काय नाही. आणि आनंदात राहायचं आणि पुढे चालत राहायचं. जेवढे संघर्ष केले, तेवढं दुःख सहन केले, काय नाही काहीतरी फुल नाही फुलाची पाकळी मिळेल याची अपेक्षा आहे मला, आहे की नाही प्रणवी? कारण की मी माझ्या दोन्ही मुलांसाठी खूप झटते आणि खूप काही करते. आपल्याला काय वाकडं पाऊल टाकायचं नाही, वाकडं पाऊल मी टाकलं पण नाही आणि टाकणार पण नाही. आपला जीव एकावरतीच आहे आणि कायम सोपी त्याच्यावरती राहील. समोरच्या व्यक्तीचा जीव असू दे अगर नको असू दे, पण माझा जीव कायमचा राहणार. <clears throat> ए उठ, तसं नाही करायचं. तर बघू शकता भाजी झाली आहे. भाजी म्हणजे एकच वाटाण्याचा रस्सा केला आहे आणि भात ठेवला आहे, भात झाला आहे. भाकरी म्हटलं भाकरी करावी की चपाती करावं बघा, म्हटलं तर भाकरीच करावी असं वाटायला लागलं. म्हटलं गरम गरम संभव आला ना, संभवची आता 12:30 वाजता शाळा सुटणार आहे, लय दमणार आहे, दमून आला काल पण खूप दमून आला होता, खूप थकून येणार आहे तो. म्हटलं गरम गरमच भाकरी करावी, परत थंड झालं की खाऊ वाटत नाही. म्हटलं गरम गरम करावी, पण त्याला 12:30 वाजता शाळेतून सुटला तर मला तिथूनच डायरेक्ट मला तिकडे जायचं, दुकानात जायचं आहे. संभवचे कपडे सांगितलेत ते शंकर गारमेंटमध्ये, तर तिथे जाऊन ते कपडे आणायचे, तिथून ऑर्डर देऊन आले मी, कपडे घेऊन यायच्यात. 3-4 सांगितले.
आणि व्हाईट गळ्याचं टी शर्ट सांगितलं आहे, तर म्हटलं तो घेऊन यावा. मग दुपारी तिथूनच तिकडे जाणार मी. 12:30 वाजता शाळा सुटली की परत कुठं घरी येणार, कारण की परत घरी येऊन परत जायचं, परत 3 वाजता संभव ट्युशनला जाणार आहे, परत 3 वाजता ट्युशनला बोलवलेलं आहे, 3-3:30ला ट्युशनला बोलवलं आहे, त्याच्यानंतर 5:30 वाजेपर्यंत ट्युशनच आहे. मग नंतर परत जाताच येत नाही मला, मग डबल टिबल फेऱ्या होणार. <clears throat> म्हणजे मग म्हटलं आता त्याला शाळेत आलं नाही की तसंच जाऊन यावं. ठेव तिथं, ठेव कुठं तिथून. लय हट्टी आणि लय लय मस्ती आणि लय सगळं राडा आणि बिडा काढत असते. चल निघते मग. ऐकतच नाही बघा, अजिबात ऐकत नाही, एवढा त्रास देते ना मला. आणि काय झालं, एकटा जीव आहे, दोन्ही मुलांचा त्रास मला सहन करावा लागतो. एकटा जीवाने कुठं कुठं पळापळी करावं, तरी मी हसत सामोरे जाते सगळ्या प्रसंगाला आणि सगळ्या गोष्टीला मी तोंड देत असते. साधी गोष्ट नाही दोन मुलांना घेऊन हँडल करायचं आणि दोन मुलांना घेऊन सगळ्या गोष्टी घरच्या शाळेपासून शिक्षणापासून तर मुलांचं सगळं देखरेखीपासून करायचं, ही साधी गोष्ट नाही एका लेडीजने करायची म्हटल्यावरती. तरी मी करते, कुणाचा न आधार घेता पुढे चालली आहे. माहिती आहे का, ऊन नाही ताण नाही बघत तरी मुलांना घेऊन मी जात असते. थंडीचे दिवस नाही का काही नाही का पावसाचे दिवस नाही, संघर्ष करत आले. देवाला फक्त एवढंच म्हटलं, मी संघर्ष केले, मी चांगलंच केलं सगळ्यांचं, फक्त एवढंच की माझ्या लेकरांचं चांगलं होऊ दे, बस एवढंच माझी इच्छा आहे. माझं तर नशीब फुटकंच निघाले म्हणायचं, पण माझ्या मुलांचं चांगलं होऊ दे. लोकं हसायला भरपूर आहेत, पोसायला कोणीच नाही आहे, हे पण मला माहिती आहे. त्यामुळे मी लोकांकडे अजिबात लक्ष देत नाही, लोकांचं मला काही घेणं देणं पडलं नाही, समजलं का? कारण की एवढी एवढीशी लेकरं पण खूप म्हणजे नाही का मोठ्या माणसांसारखी बोलतात, पण काही घेणं देणं पडलं नाही मला. एवढीशी लेकरं पण मोठ्या माणसासारखी बोलतात, कारण की ते घरून झालेले संस्कार आहेत त्यांच्यावरती. जे आई वडील समोर बोलतात ना, चार चौघांमध्ये जे लोक थांबतात ना, मुलांनी ऐकतात ना, तेच त्यांच्या कानावरती पडतंय. एवढी जर आई वडील हुशार असते ना, तर आपल्या मुलांसमोर अशा गोष्टी केल्या नसते, अशा शब्द बोलले नसते दुसऱ्यांच्या बाबतीत, जेणेकरून दुसऱ्यांना नावं ठेवायला. कारण की आज नाही उद्या ती लेकरं पण मोठी होणार आहेत, त्यांना पण नावं ठेवणार आहेत, त्यांना पण सासरी जायचं आहे. म्हणजे दुसरे पोरं असेल, मुलं असेल, तर त्यांची पण मुलं बायका होणार आहेत, बायका वगैरे येणार आहेत. तर कुणालाही हसलू नाही आणि कोणीही, मग कोणी असू दे, कोणीही आपल्या नाकाला जीभ लावू नये, एवढंच मला वाटतंय. तर काय जणांना खूप मजाक वाटते नाही का सगळ्या गोष्टीचे, आपण व्हिडिओ टाकतो, हे करतो, खूप मजाक करतात. एक लक्षात ठेवा, आम्ही तर काय वाईट करत नाही, सगळे व्हिडिओ माझे चांगले आहेत. माझ्या आयुष्याचा मजाक केलात ना तर तुमच्या आयुष्याचा मजाक नक्कीच होणार आहे, हे लक्षात ठेवा. काय मी संघर्ष आहे, माझ्या जीवनाचा संघर्ष मी करतच राहणार आणि माझ्या मुलांसाठी, बस, दुसरं कुणासाठी माझं दुसरं कुणाचा माझा विचार पण नाही डोक्यात आणि येणार पण नाही, काही गरज नाही मला.
झिरो किंमत आहे सगळ्या गोष्टीला, झिरो किंमत. मी सगळ्या गोष्टी अनुभवल्या, त्यामुळं नको आता काही नको. जे काही चटणी भाकर असेल ना ती माझ्या मुलाला मी हे करेन. फक्त एवढंच की माझी छोटी मुलगी आहे म्हणून मला स्वतःच्या पायावरती उभं राहता येत नाही आहे. पण आज नाही उद्या तरी मी काय नाही करते करते मुलांसाठी. वाईट वाईट तर काय करत नाही, सगळं काय चांगलंच करते. तर बाय मित्रांनो, आपले व्हिडिओ कंटिन्यू करा आणि माझ्याकडून काय तुम्हाला काय बोलण्यात आलं असेल तर सॉरी, मोठ्या मनाने माफ करा या गरीब बहिणीला तुमच्या. मी एवढी पण काही श्रीमंत नाही आहे बरं का, पण असं बोलते पण मनाने खूप हे आहे, दयालू प्रेमळ आहे. तर बाय सगळ्यांनी, बाय बाय. भेटू आपण नंतरच्या एक ब्लॉगमध्ये.